तळहातावरील पर्वतांना विशेष महत्त्व आहे. हस्तरेषाशास्त्रानुसार तळहातावर असलेला पर्वत व्यक्तीला त्याच्या भविष्याबद्दल आणि व्यक्तिमत्वाबद्दल माहिती देतो. जर तुम्हाला कुंडलीत कोणताही ग्रह बलवान असेल तर तो तुमच्या तळहातावरही तितकाच बलवान दिसेल. हातावर कोणताही पर्वत नसणे देखील आपल्याला अनेक शुभ आणि अशुभ संकेत देते. आज आम्ही तुम्हाला व्हीनस म्हणजे शुक्र पर्वताबद्दल माहिती देणार आहोत. अंगठ्याच्या अगदी खाली असलेल्या उंचावलेल्या जागेला व्हीनस म्हणजे शुक्र पर्वत म्हणतात. हातात कोणत्या प्रकारचा शुक्र ग्रह बसणे हे जीवनात यश दर्शवते. तसेच प्रेमात तुम्हाला यश मिळणार की धोका, तसेच तुमची आर्थिक स्थिती कशी असणार हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. विकसित शुक्रपर्व. हस्तरेषाशास्त्रानुसार ज्या लोकांच्या तळहातावर पूर्णपणे विकसित शुक्रपर्वत असतो ते दिसायला खूप सुंदर असतात. तसेच त्यांच्या मनात नेहमीच इतरांबद्दल आदर असतो आणि ते सर्वांशी सभ्यतेने वागतात. या लोकांचे मनही खूप चांगले असते. शुक्र पर्वताचा पूर्ण उदय दर्शवतो की असे लोक नेहमीच चांगले आरोग्य राखतात आणि शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असतात. त्यांना आयुष्यात आरोग्याशी संबंधित समस्या खूप कमी असतात. या लोकांचा स्वभाव इतका चांगला असतो की ते नेहमी समोरच्या व्यक्तीच्या हृदयावर आपली छाप सोडतात. उंचावलेला शुक्रपर्वत. असे मानले जाते की ज्या लोकांच्या तळहातावर शुक्र पर्वत जास्त उंचावलेला किंवा विकसित असतो ते विरुद्ध लिंगी व्यक्तींकडे अधिक आकर्षित होतात. हे लोक त्यांच्या जीवनात सांसारिक सुखाचा पुरेपूर फायदा घेतात. जर एखाद्या व्यक्तीच्या हातात शुक्र पर्वत कमी विकसित असेल तर असे लोक कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी खूप घाबरतात आणि कधीकधी ते मागे हटतात. यामुळे त्यांना भविष्यात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. संतुलित नसलेला शुक्रपर्वत. हस्तरेषाशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या तळहातावर शुक्र पर्वत पूर्णपणे विकसित झाला असेल परंतु त्यांची मेंदूची रेषा संतुलित नसेल तर अशा लोकांच्या प्रेमाच्या बाबतीत यश मिळत नाही. यामुळे त्यांच्या मनात निराशेची भावना निर्माण होऊ लागते. असे लोक सांसारिक सुखाचा आनंद घेतात. असे म्हटले जाते की तळहातावर असलेला शुक्र पर्वत संपत्ती, वैभव आणि सौंदर्याबद्दल देखील सांगतो. ज्या लोकांच्या तळहातावर हा पर्वत पूर्णपणे विकसित झाला आहे त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक असते आणि त्यांचे स्वरूप अत्यंत आकर्षक असते. शुक्र पर्वत नसणे. जर एखाद्या व्यक्तीच्या तळहाताचा खूप गुळगुळीत आणि मऊ असेल आणि त्याचवेळी त्यावर शुक्र पर्वत पूर्णपणे विकसित झाला असेल तर असे लोक प्रेमाच्या बाबतीत खूप भाग्यवान असतात. तर जर ते एखाद्याच्या प्रेमात पडले तर त्यांचे संपूर्ण आयुष्य त्या व्यक्तीसोबत घालवतात. तसेच असे लोक भविष्यात महान कवी देखील बनू शकतात. तसेच जर एखाद्याच्या तळहातावर शुक्र पर्वत नसेल तर अशा लोकांना त्यांच्या आयुष्यात अनेक समस्या आणि दुःखांना तोंड द्यावे लागते. याशिवाय तळहातावरील सामान्य प्रमुख शुक्र पर्वत दर्शवतो की असे लोक सुंदर, भावनिक आणि संवेदनशील असतात.